नमस्कार. आपल्या महाराष्ट्रात एकनाथ शिंदे हे स्वतःला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून घेतात. त्यांच्याबरोबरच देवेंद्र फडणवीस हे स्वतःचं स्तुती गाताना कमी पडत नाहीत. परंतु या दोघांनाही महाराष्ट्रामध्ये माहिती आयुक्त किंवा मुख्य माहिती आयुक्त पदासाठी एकही लायक उमेदवार सापडला नाही असं त्यांचं रेकॉर्डवरचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात माहिती आयोग आहे, त्याच्यावर माहिती आयुक्तांची नेमणूक करायची असते, त्याच्यासाठी जाहिरात देण्यात आली, चार पदं भरायची होती, शिवाय एक मुख्य माहिती आयुक्तांचं पद भरायचं होतं. त्याच्यासाठी राज्याच्या उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती एक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते, जिला सर्च कमी शोध समिती म्हटलं जातं. या समितीने काही नावं सुचवली, परंतु या सगळ्या नावामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना एकही माणूस मुख्य माहिती आयुक्त पदासाठी लायक सापडला नाही. त्यांना लायक उमेदवार कोण सापडले तर प्रदीप व्याससारखे अधिकारी, जे पूर्वी आदर्श घोटाळ्यामध्ये जेलमध्ये होते. चौदा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये एक मुख्य माहिती आयुक्त सापडू नये, याचाच अर्थ त्यांना त्या पदावर दुसऱ्या कोणाला तरी बसवायचं होतं. आणि खरं तर हे नाही म्हणण्याचा त्यांना अधिकार नाही. शोध समितीने जे काही तीन नावं सुचवली, तीन पट नावं सुचवली की त्याच्यातली माणसं नेमणं हे कर्तव्य होतं त्यांचं. परंतु तसं न करता त्यांनी महाराष्ट्राच्या सर्व लोकांना माहिती आयुक्त पदासाठी लायक नाहीत असा शेरा मारला असं याच्यामुळे म्हणता येईल. आता ज्यांचा महाराष्ट्रातल्या जनतेच्या लोकांच्या क्षमतेवर शंका आहे अशा लोकांना निवडून द्यायचं का, हा विचार महाराष्ट्राने केला पाहिजे. मुख्य मुद्दा असा आहे की मा मुख्य माहिती आयुक्त रिटायर झाले. मुख्य माहिती आयुक्तांच्या जी निवड होती, जे सर्च कमिटी नाव दिलं होतं त्याच्यामध्ये प्रदीप व्यासही होते, तरी या दोघांनी सांगितलं की एकही उमेदवार मुख्य माहिती आयुक्त पदासाठी लायक नाही. आणि याच्यातली सगळ्यात गंभीर बाब म्हणजे मुख्य माहिती आयुक्त निवृत्त झाल्यानंतर जे प्रदीप व्यास त्यांना माहिती आयुक्त म्हणून घेतलं आहे, त्या माहिती आयुक्तांकडे मुख्य माहिती आयुक्त पदाचा चार्ज देण्यात आला.
म्हणजे ज्या जागेवर बसण्यासाठी एकही उमेदवार लायक नाही त्याला त्या जागेवर त्यांनी दुसऱ्या एका माणसाची तात्पुरती नियुक्ती केली, कारण ही जागा मुख्य माहिती आयुक्त पदासाठी त्यांच्या कुठल्या तरी एका लाडक्या माणसासाठी राखीव ठेवली असावी, म्हणूनच त्यांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला तुमच्यापैकी एकही कोणी माणूस या पदासाठी लायक नाही असं म्हटलेलं आहे. या गोष्टीचा विचार मतदारांनी मतदानाच्या वेळी केला पाहिजे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.